निवडून आले. पण आज सर, घोडके सर, मला याच्यावरून प्रत्यय येतो आहे की निवडण्याचं कारण काय आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी पण मी माझ्या शिक्षकांचं ध्यान राखते आणि मी माझ्या शिक्षकांच्या जीवावर जर कुठेतरी पतपेढीत बसत असेल तर मला रविवार काय, रात्र काय, पहाट काय हे केलं पाहिजे, या मला त्यांच्याकडे बघून आज कळलेलं आहे. आणि मी त्यांच्या सत्कारासाठी आलेली होती. आप्पा शिंदे सरांनाही फोन केलेला होता, पण शेवगावला लग्नाला गेलेला असल्यामुळे तेही येऊ शकले नाही सर. आणि सगळ्याच संचालक मंडळाचं मी माझ्या शिवसेनेच्या वतीने आणि आमच्या महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या वतीने मनापासून अभिनंदन करते. आपले वकील साहेब आंबेडकर सर, सर मी पण वकिलाची बायको आहे. मला प्रोटेक्शन ॲक्टसाठीच मी पदवीधर निवडणूक त्यावेळेस लढत होती, कारण की दोन गोष्टी माझ्या त्याच्यात होत्या. कारण की मी शिक्षकांचं काम खूप करते, दिवस रात्र शिक्षकांसाठी. शिक्षक, मला धुळे लोकसभेचं तिकीट होतं, धुळे लोकसभेला सहज खासदार झाली असती, नाही तर धुळे शहरला सुद्धा होतं. पण मी उद्धव साहेबांना म्हटले की साहेब, मला शिक्षकांपासून तोडू नका, कारण की 5 जिल्हे फिरल्याशिवाय मला काही समाधान लागत नाही, तरच मला रात्रीचं जेवण जातं. म्हणून मी मला खासदार आणि आमदाराची संधी असताना ती सोडली. पण मला पदवीधरला का वळायचं होतं, कारण की मला वकिलाची बायको असताना, मी स्वतः वकील असताना आणि दुसरं शिक्षकांचा, या दोघांचा संयम म्हणजे मला दोघांचा संगम करायचा होता. तो याच्यासाठी की वकिलांना सुद्धा मी 500 रुपयावर नोकरी केलेली आहे. मी विना अनुदानितला शिक्षिका होती, मी एज्युकेशन ऑफिसर होती, पण एक विना अनुदानित शिक्षक वारला आणि मला हे सगळं त्याच्यासाठी मी ते सोडलं. मला सगळे म्हणत होते ताई शिक्षक आमदार सहज होणार, पण पदवीधर मी जर शिक्षकांची आमदार झाली आणि सदनात गेली आणि मी जर वकिलांसाठी भांडली तर माझ्या शिक्षकांवर तो अन्याय होईल. मी जर पदवीधर आमदार झाली तर मला वकिलांचे प्रश्न जरी शिक्षकांच्या सोबत मांडले घोडके सर, तर नक्कीच मला कोणीच वाईट म्हणणार नाही, कारण की ती पदवीधर आमदार आहे. वकिलांचं पण मतदान आहे, शिक्षकांचं पण आहे, आणि घरातच एक वकील आणि एक शिक्षक होता. म्हणून हा संयम मला संगम मला करायचा होता, कारण की वकिलांना सुद्धा मी 500 रुपये याच्यावर कशासाठी काम केलं की वकील उभा असला तर भरपूर काही आहे. वकिलाचा काहीतरी झालं आणि घरात एक महिना जरी थांबला तरी आंबेडकर सर आपलं सगळं बंद आहे, अशी वकिलावर स्थिती येते. काही वकील सिनियर आहेत, पण म्हणून मला हे सगळं पदवीधर आमदारकी लढली आणि त्यावेळेला मला सगळ्या शिक्षकांबरोबर सगळ्या वकिलांनी सुद्धा मतदान खूप केलं होतं. कर्जत जामखेडपर्यंत, श्रीगोंदापर्यंत तुमचे काकाच घोरपडे काकाच तिथे वकील आहेत, सगळ्यांनी खूप भरभरून असं दिलं होतं. म्हणून आज आनंद झाला व मी सरांना thank you म्हणेन, घोडके सरांना, की तुम्ही मला वकिलाची पण आज याच याच्याने निमित्ताने ओळख झाली आणि माझं आज ते औचित्य साधून मला येण्याचं ते लाभ मिळाला. नंतर दळवी सरांना मी येताच नमस्कार घातला.
कारण की त्यांच्या दाजींकडून खूप कौतुक ऐकलेलं होतं दळवी सरांचं. आणि मी नेहमी फोनवर पण दादांशी बोलत असते. बहिणीने नमस्कार घातला पण दादांच्या लक्षातच आलं नाही वाटतं की शुभांगीताई बसली का असं आलं होतं. कारण की भाऊ मला कधी विसरतच नाही सर. नगर जिल्ह्याने खानदेशाला कळली नाही पण नगर जिल्ह्याला खूप मुलगी कळली होती. मला बरोबरीचं मतदान होतं ना खानदेशाला, तरी मी 70% समोरचा आणि मी 30% होती. पण आता तसं होणार नाही, कारण की नगर जिल्हा नेहमी माझ्यासोबत असतो. आणि मोगाळे सर, तुम्ही सरपंच जरी असलात तरी मी तुम्हाला नेहमी त्रास देत असते. तुम्हाला पारनेर म्हटलं आणि लंके साहेबांनी तुम्हाला त्यावेळेला सरांनी खूप मेहनतीने, मी त्यांना भेटलेली नव्हती तरी सुद्धा सरांनी ते काम केलं. आणि सगळे दादासाहेब आणि मी तर पेन्शनसाठी, आम्ही ते पेन्शनसाठी मी विना अनुदानासाठी आझाद मैदान शेजारी शेजारीच माझ्याबरोबर आलेले अमृतकर सर असतील आणि आमचे शिक्षक सेनेचे शिंदे सर असतील, घोरपडे सर असतील, सगळ्यांचे नावं घेऊ शकते, पण तुम्हाला खूप वेळ होत आहे म्हणून माफी मागते. आमच्या ताईसाहेब असतील, आज सरांचा सत्कार, कारण की कशासाठी सत्कार करणं गरजेचं आहे. आपण शिक्षक चिकित्सक असतो आणि ते चिकित्सक शिक्षकांची पतपेढीमध्ये मतदान घेणं तितकं सोपं नाही. माझ्या मताने एक धुळे एक बार काउन्सिलचं मतदान आणि एक शिक्षकांच्या पतपेढींचं मतदान सगळ्यात अवघड असतं. सरपंच साहेब तुमचं पण अवघडच आहे, आमदारकी सोपी पण सरपंच अवघड. पण या निवडणुकीमध्ये निवडून येणं खूप कठीण असतं. म्हणून मला आज सरांचा सत्कार करायचा होता. मी 2-4 दिवसापासून सरांना फोन करत होते. आज धुळ्यात जळगावमध्ये खूप लग्न होते, पण मी काल 11, 11:30, 12पर्यंत हळदींना म्हटलं जर लग्न लग्न म्हणत गेली तर जून महिना येऊन जाईल, पण काही सत्कार काही होणार नाही, कारण की रोज कोणाचे तरी लग्न असतात. म्हणून ते सगळं सोडलं ना आज पहाटे 5ला मी सत्कारासाठी झालेली होती. तुम्ही सगळ्यांना मी एक आश्वासित करते, हा तुषार महाजन साहेबांकडचा प्रश्न आहे. सरांनी मला म्हटले खरं आहे, मला माझेच मिस्टर सांगतात सर अधिकारी तुझ्यासमोर गोड बोलतात म्हणे, तू बाजूला झाली की लगेच अधिकारी आम्हाला त्रास द्यायला लागतात, पण तसं होणार नाही. घोरपडे सरांना सगळ्यांना माझ्याबरोबर असणाऱ्या टीमला त्याचा अनुभव आहे. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शुभांगी ताईला नाही म्हणणं तितकं सोपं जात नाही. मी जरी कोणत्याही आणि विरोधी पक्षात असली तर ते फार सोपं जातं, कारण की भांडता येतं, सत्ताधारीत भांडता येत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देऊन जाते, मला लक्षात आलेलं आहे की 2-3 मुलं असल्यामुळे 9वीच्या वर्गाला कमी पण 10वीच्या वर्गाला फुल संख्या असताना सुद्धा आपल्या संच मान्यतेत तिघच्या तिघं पदं लॅप्स करून टाकलेले आहेत. पण आपण जसं आम्ही पहिली ते 7वीला 1-2 जुलैच्या वेळेला हे होते शिक्षण मंत्री, तत्कालीन शिक्षण मंत्रींच्या काळात आम्ही सर बोडके सर पत्र आणलं होतं की त्या पत्रात संच मान्यतेत असं लिहून घेतलं होतं की मागील कोणत्याही 3 वर्षाची पटसंख्या बघून ते पद किमान पुढच्या 3 वर्षात आम्ही पटसंख्या वाढवू, याच्या पत्रानुसार आम्ही त्यांना तसंच्या तसं जैसे ते स्थिती करून त्यांना अनुदान मिळवून दिलेलं होतं आणि ते पदसुद्धा तसेच्या तसे ठेवले होते. कारण की पुढील कोणत्या तरी 3 वर्षात 24-25ला नाही पण 25-26, 26-27, 27-28 असं आम्ही संस्थेचं अंडरटेकिंग म्हणजे लिहून घेतलं होतं आणि त्याच्यानुसार आम्ही त्यांना अनुदान मंजूर. मग मला तुम्ही जेव्हा बोलत होते त्यावेळेस मी हाच विचार केला की तसं सांगून शासनाला की आम्ही कोणत्याही पुढील 3 वर्षात पटसंख्या दिली नाही तर आमचे पद लॅप्स करा, पण आम्ही 3 वर्षात तुम्हाला संख्या देऊ आणि 20 मुलं राहतील, त्यानुसार आम्हाला कायम आहे त्या मूळ आस्थापनेवरच ठेवण्यात यावं हे मी सांगणार आहे, ते मी करून घेणार आहे. मी जेव्हा पत्र बघते त्यावेळेला माझ्या लगेच डोक्यात येऊन जातं, कारण की मी वकील पण आहे आणि शिक्षण अधिकारी पण होती, की आता याच्यातनं काय वेळ काढायचा. तसा वेळ काढू आणि बोडके सरांना मी थोडासा त्रास देईन, मंत्रालयात यावं लागेल सर 1-2 वेळा. आपण सगळ्यांनी जर ही लढाई म्हणू, ही युद्ध, हे युद्धच म्हणू आपलं हे, आणि हे जिंकून 55 शाळांना, ती 55 शाळा गुणिले 3 जरी केले तर माझ्या मताने आपण 115 लोक, नाही 165 लोक होतो, 165 लोकांना न्याय देऊच हा शब्द देऊन जाते. आज माझं भाग्य की तुम्ही इथे आलेले होतात आणि म्हणून मला हा प्रश्न कळला. तुषार महाजन साहेबांकडून नक्की हा प्रश्न सुटेल की मी नुसतं नेता म्हणून हे देऊन आश्वासन देत नाही, हा हे खरं आहे. विना अनुदानितला 20%, 40%, 60%पर्यंत आणलं, आता 80चा टप्पा आहे. ग्रंथपालांना अर्धवेळ ग्रंथपाल होते सर, त्यांना पूर्ण वेळ केला, 1000 ग्रंथपालांना कायम करून घेतलं जे अर्ध वेळ होते. नंतर आपण बघितलं की आता मुलं भांडत होते, जे 11-11 महिन्याचं, 5-5 महिन्याचं त्यांना म्हणजे याच्यावर दिलं होतं तात्पुरत्या स्वरूपात, 5-5 महिन्याचं होतं, त्यांना 11 महिने जर करून घेतलं आणि वकील साहेब माझ्या मताने 3 वेळा जर तिथे राहिले, 3 वेळा 11-11 महिने त्याने सर्व्हिस केली तर तो कायम होण्यासाठी शासनाकडे भांडू शकतो, कोर्टात जाऊ शकतो. म्हणून शासनाने अगदी चुकीच्या धोरणाने आणि म्हणजे विचित्रपणाने त्यांना 5-5 महिन्याचा तो म्हणजे नोकरी देत होते. म्हणून आपण त्यांना सुद्धा 5-5 महिने 11-11 महिन्याचं करून घेतलं आत्ताच्या मागच्याच अधिवेशनात. आणि हा विषय आता तुम्ही सरांचं ऐकलंच की शिक्षकेतरची भरती सुरू केली, या असे अनेक प्रश्न सोडवलेले आहेत, म्हणून तुम्ही घाबरू नका, हा पण प्रश्न सुटेल. फक्त तुम्हाला सगळ्यांना त्रास देईल, तुम्ही या मंत्रालयात आपण बसून एकदा चर्चा करून हा प्रश्न नक्की सोडू, हा शब्द देऊन जाते. मला बोलवलं आणि मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली दादासाहेब, त्याबद्दल तुमच्या.
ऋणात राहू इच्छिते, कारण की आभार मानणार नाही. आभार मानून दळवी सर मला परकं व्हायचं नाही आणि मी आमदारकीसाठी कधी करतच नाही, कारण की 3-4 वर्ष माझ्या निवडणुकीला असतात. मी दिवस रात्र फिरते, मला आमदार होण्याची अभिलाषा पण नाही. मला फक्त शिक्षकांमध्ये माझं मन रमतं म्हणून मी हे सगळं काम करत आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहील हा तुम्हाला शब्द देते. आणि मी तुमच्या ऋणात राहू इच्छिते, कारण की आई भगवती ज्या ज्या वेळेस जन्माला घालेल त्या त्या वेळेस शिक्षक बाबांची बहीण म्हणून जन्माला येऊ दे, एवढंच मी आई भगवतीच्या प्रार्थना करते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.